नमस्कार, आज मी कच्च्या टोमॅटोची साधी सरळ सोपी अशी भाजी बनवून दाखवणार आहे. आपल्या रोजच्या जेवणात एक रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी असतेच आणि सुक्या भाजीसाठी कच्च्या टोमॅटोची ही भाजी बेस्ट ऑप्शन आहे. कच्च्या टोमॅटोची ही भाजी थोडीशी कोरडी किंवा लपथपीही बनवता येते. सर्वात आधी हे टोमॅटो कापून घ्यायचे आहेत. कापताना याच्यातले ज्या हिरव्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, त्या ठेवायच्या नाही भाजीमध्ये, भाजी कडवट होते. त्यामुळे टोमॅटोमधला हा सगळा जो गर आहे तो वेगळा काढून एका डिशमध्ये ठेवायचा आणि नंतर त्याच्या बारीक बारीक चकत्या करून घ्यायच्या. बटाट्याच्या कशा आपण फोडी करून घेतो तशा पद्धतीने फोड्या करून घेतल्या तरी चालतील, पण जास्त मोठ्या फोड्या ठेवायच्या नाहीत, कारण की ही भाजी चवीला थोडीशी आंबट होते. अतिशय छान लागते ही भाजी, तुम्ही मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकता. ह्या बघा अशा पद्धतीने फोड्या करून घ्यायच्या याच्या. कांदा टाकून सुद्धा ही भाजी छान होते, पण मी आज कांदा न टाकता फक्त अशीच साधी फोडणी देणार आहे. मी ज्या तुम्हाला भाज्या बनवून दाखवते त्या रोज तुम्हाला बनवता येतील अशाच दाखवते, ज्याच्यात जास्त मसाले वगैरे लागत नाहीत. अगदी कमीत कमी मसाले, साध्या सरळ सोप्या अशा मी भाज्या बनवून दाखवते. त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक जरूर करत जावा. अगदी पातळ पातळ स्लाइस कापून घेतल्या तरी चालतील, पण मी थोड्याशा पाव पाव इंचाच्या स्लाइस कापून घेतलेल्या आहेत. आता हे सगळे टोमॅटो कापून झालेले आहेत. पाण्यामध्ये हलक्या हाताने या फोड्या जरा चोळून घ्यायच्या, म्हणजे जर त्याचा जो हिरवट भाग राहिला असेल तो पण निघून जाईल. थोडासा या भाजीला कडवटपणा असतो तो पण कमी होऊन जाईल. आता कढई गॅसवर ठेवायची आणि कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं, अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची, अशी मोहरी तडतडली की तरच फोडणी चांगली बसते आणि भाजीला खमंग चव येते. मी नंतर भाजलेले धने जिऱ्याची पूड टाकणार आहे, त्यामुळे जर तुमच्याकडे धने जिऱ्याची पूड नसेल तर तुम्ही यावेळी फोडणीला जिरे सुद्धा टाकू शकता. बिना कांदा लसणाची मी भाजी बनवत आहे, पण जर तुम्हाला कांदा आणि लसूण टाकायचा असेल तर कांदा आणि लसणाची फोडणी द्यायची. पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून ही भाजी झाकून वाफून घ्यायची. मिठामुळे भाजीला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे भाजी 2 ते 3 मिनिटं वाफून घ्यायची. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भाजी खालून करपूही शकते. दर 2 मिनिटांनी भाजीवरचं झाकण काढून भाजी हलवून घ्यायची, म्हणजे भाजी तळाला चिकटणार नाही. आणि जर तुम्हाला वाटतंय की भाजी चिकटते तर थोडंसं 1-2 चमचे पाणी टाकून परत भाजी वाफून घ्यायची. अर्धवट भाजी शिजत आली की त्याच्यात आपण ही भिजवलेली मटकीची डाळ टाकायची. मटकीची डाळ आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायची नाही, त्यामुळे अर्धवट भाजी शिजत आली कीच मटकीची डाळ टाकायची. मटकीच्या डाळीबरोबर त्याच्यामध्ये आवडेल तेवढा काळा मसाला आणि गरम मसाला टाकायचा. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, मी भाजलेली धने जिऱ्याची पूड नंतर टाकणार आहे, ती सुद्धा ह्याच्यात अर्धा चमचा टाकायची. किंचितशी तिखट करायची भाजी. टोमॅटो शिजत आलेले आहेत, पण मटकीची डाळ शिजण्यासाठी थोडासा पाण्याचा शितोडा मारायचा 2 ते 3 वेळा आणि पाणी टाकल्यानंतर परत झाकण ठेवून एकदा वाफून घ्यायची ही भाजी. मटकीच्या डाळीचा आपल्याला एकदम गिचका करायचा नाही, थोडीशी अर्धवट कच्चीच ठेवायची आहे, त्यामुळे मटकीची डाळ सुरुवातीला टाकायची नाही. आणि झाकण लावून परत 5-1 मिनिटं मंद गॅसवर ही भाजी वाफून घ्यायची. जर तुम्हाला या भाजीमध्ये कांदा टाकायचा असेल, कांदा सुरुवातीला टाकायचा आणि कांदा पूर्णपणे लाल होईपर्यंत भाजून नाही घ्यायचा, अर्धवट कच्चाच राहिला पाहिजे, कारण ही भाजी आपण पूर्णपणे तेलावर भाजून घेणार आहोत. आणि जर आपण सुरुवातीलाच कांदा लालसर भाजून घेतला तर परत भाजीबरोबर सुद्धा हा भाजला जाईल कांदा आणि मग परत भाजीला सुद्धा करपट वास येऊ शकतो. 5 मिनिटं भाजी वाफवल्यानंतर भाजी पूर्णपणे शिजलेली आहे.
आता त्याच्यात भाजलेलं शेंगदाण्याचं जाडसर कूट आणि थोडीशी कोथिंबीर टाकून परत मिसळून घ्यायची आणि आता ही भाजी आपली तयार आहे. चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी ही भाजी खूप छान लागते. मी बनवलेली कच्च्या टोमॅटोची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.